गणेश चतुर्थीची परबी आयज ख बरं दिसता तुमच्या फेमिली भीत ह आणि दोन भुरग्यांनी आपले फ्युचर करियर सिलेक्ट केला आणि त्यांना ऑल द बेस्ट दोघांक आणि सगळ्यात पहिली दिलीपक कॉन्ग्रेच्युलेशन uh, की त्यांनी आपल्या भुरग्यांक मोटिवेट केले आणि ले या लेवलीचे ले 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 हाडला आता तो सांगतालो त्याप्रमाणे प्रमाणे म्हणजे आज्या पणज्यांनी आवय बापायन जे, बापा जे कमयला ते भुरग्यांक मेळटा म्हणजे ते फळ भुरग्यांक मेळटा त्या प्रमाणे मला दिसत तुमचे एंटायर पूर्वजांचे फळ तुम्हाला मिळाले म्हणजे ते या लेवलिचे ले। किया प्रत्येक क्षेत्रात जेव्हा आवई बापू व जो किती करतात ते नातरांळतात पण ते, ते फळ मिळपाल राईट डायरेक्शन दाखवत गरजेचे आहात आणि दिलीपान आपल्या भरग्यां कॅरियर आपले कसे चूज करैकी सांगलेले सांगा हा कोण परकी नो हर विणोडे लहानपणापासून हा सगळे वाडे वाडे गावा जाण विटोबात सांगतो विटोबच्या जे घराकडल्यानं वय मालदार असे वचत घराकडे वयताले म्हणजे कॅरियर म्हटलं आताच सांगतात त्याप्रमाणे प्रमाणे आवय कडल्यान आणि आज्या आज्या पणजे कडल्यान जे फळ मेळटा ते कशे इम्प्लिमेंट जाता हे आता हे पहिलेच आसतले पण माझे तसेच जालां कित्याक म्हाजो पप्पा मॉस्को वचून दोन वर्षां पॉलिटिकल सायन्स शिकला पण तो पंच जालो पण वयर मेन ना जे आमदार आणि लेवलीचेर पावूंक ना तशीच म्हाका एक प्राऊड एक असले मामा गेले वाटेंतल्यान की म्हाजी आजी म्हणजे अख्ख्या पेडण्या तालुक्यात फर्स्ट लेडी सरपंच झाली आणि ती त्यांना पंचायत म्हणतात ती कुव्या पंचायत होती विजनोडा कुव्या नव्हते विजनोडा पंचायत मागील झाल्या तेव्हा ती मुद्दा फाइंड आउट कर पहिली लेडी सरपंच अख्ख्या पेडण्या तालुक्यात म्हणजे सांगपाचे इथले दहा की ते जीन्स आहात आणि जे त्यांच्या त्रास काढलेत ते मागील भुरग्यांना मिळतात नाकरांना मिळतात त्याप्रमाणे आयज हांव ह्या लेवलीचेर असा सो हांव so, कांय शिकोंक ना पॉलिटिकल सायन्सीन पूण त्यांचे म्हणजे त्यांचा त्रास आता आसा मे प्रमाणे कॅरियर गायडन्स जे दिलीपान सांगला खरंच आयज भुरग्यांक गरजेचे आतां तेका उदक नायन्थ स्टँडर्ड पासून भुरग्यांक कॅरियर गायडन्स जाय कित्याक भुरगे रोंग डायरेक्शन वयता रोंग पाथ चूज करतात आणि मागी आताच सांगताना जॉबा खातीर हे डिफिकल्टीज येतात म्हणजे जर राईट पांच राईट ट्रॅक जर यू भुरग्यांक सिलेक्ट करना जाल्यार मागीर जॉबाक जावं बिजनसाक जावं हे डिफिकल्टीज फेस जाता आयज म्हाका खरें बरें दिसता की जेन्ना मांद्रे मतदार संघात काम करता तेन्ना हांव सगल्या प्रत्येक क्षेत्रांत लक्ष घालतां म्हणजे ते फिल्डांत भुरग्यांक कितें मेळोंक जाय जाणट्यांक कितें जावंक मेळोंक जाय बायलांक कितें म्हणजे प्रत्येक गोश्टी आतां भुरग्यां खातीर आतां कॅरियर कडेन जितलेंच सांगता कित्याक सांगपा सारकें खूब आसा दिलीपान सांगला की एक त्यांनी हांगासर हे घेतला बिरंदोडा पंचायतीत करियर पण आणि नेक्स्ट स तुका हांव फोन करता किया मांद्रे मतदारसंघात प्रत्येक भुग्यात स्टँडर्ड ओ टेन्थ स्टँडर ओ एथ स्टँडर्ड तांकां करियर गायडन्स इंपॉर्टंट हा आणि ते लागून हांवें ऑलरेडी गोवमेंटाकडे एक हजार स्क्वेअर मीटर लिजर प्लॉट घेतला आणि कन्स्ट्रक्शन नेक्स्ट मंथ स्टार्ट जातलो थंय तो प्रोजेक्ट ना एक्सक्लुझिव्हली फक्त स्टँडर्ड खात स्टँडर्ड टेन स्टँडर्ड या रोबोटीक क्लासीस जातले गॅलेक्सी वर्ल्ड म्हणजे त्यांना शिकवा खातीर एक थिएटर हा थिएटरात करिअर गायडन्स एक ॲड हा तू सो हा ते स्ट्रक्चर सगळे आर्किटेक्चर फुल बिल्डअप केले फक्त मागीर एपॉइंटमेंट कोणाक घेऊन कन्सल्टंट घेऊन डिसईड जातले सो नेक्स्ट सिक्स मंथ्स हा मांद्रे मतदारसंघाच्या प्रत्येक भुग्या खातीर ते मागीर त्यांचे फ्युचर गोल्स करपा खातीर खात्री ज क्लासीस जं गायडन्स आय एस आय पी एस शिकपा खात कोर्सीस थंयसर म्हणजे ते एक कंप्लीट मांद्रे मांद्रेच्या भुरग्यां खातीर म्हणजे माझे पेडण्याची येतली नो डावट बॅच व्हायज हा ते ट्रेनिंग स्टार्ट करता म्हणजे oh, wow. फ्री ऑफ कॉस्ट असे चार्जीस काय असले पण वन ऑफ द बेस्ट म्हणजे इंडियेक असे असेन तसे प्लॅन केले आखिडान प्रेझेंटेशन धाडत म्हणजे तुम्हाला जर दाखवल्या तुम्ही हे खरंच जातले की नेशे क्वेश्चन मार्क घेतलो पण डेफिनेटली नेक्स्ट विदीन वन इयर हे सगळे रेडी जातले आमच्या भुरग्यां खातून अशीच भरगी फुडे सरतली बरे फ्युचर आपले क्रिएट करतली आणि गोयचे तसे देशाचे नाव वयर काढतली थँक्यू

आणि खूप पहिली छान ओळख असतात आणि ते आमका इंस्पिरेशन देत असतात जे, जे अपडेट्स असतात ते फेसबुक येत असतात किती किती काम करता तसेच त्यांचे कम कार्य करता हे आमका अपडेट्स देत असतात की कसे त्यांचे काम असतात आणि त्यांच्याकडल्या आम्ही खरेच इंस्पिरेशन जाता इंस्पायर जाता आणि असेच त्यांचे काम चालू उरचे म्हणून आमचा बी त्यांचा सपोर्ट खूप महत्वाचा असा जसं त्यांच्यानी आपले प्लॅन सांगले पण <laughs> ते प्लॅन इम्प्लिमेंट आमकां आम्हाला सगळ्यांना सुद्धा तांकां सपोर्ट दिवप फुडे बी गरजेचें असा अशी तुमकां हांव सगळ्यांना विनंती केलं थँक्यूची इच्छा की ते मिनटां उलयता